माननीय पंतप्रधान यांनी बघितलेलं स्वच्छ व सुंदर भारताचं स्वप्न आपण बघू शकतो. ही परिस्थिती जर नगर परिषदेच्या हद्दीत असेल तर स्वच्छ व सुंदर भारताचं स्वप्न साकार कसं होईल, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. राहता शहरामध्ये या परिसरात बहुतांश गरीब मध्यमवर्गीयांपेक्षाही गरीब लोक या परिसरात राहतात. या परिसरात स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून सार्वजनिक आरोग्य ठीक राहील यासाठी सार्वजनिक स्वच्छतागृह अतिशय व्यवस्थित असणं निश्चितच गरजेचं आहे. परंतु आपण बघू शकतो की या राहता शहरातील स्वच्छतागृहाची अतिशय दुरावस्था झालेली आहे. या परिसरात जवळच मोठ्या प्रमाणावर नागरिक राहतात. या परिसरातील नागरिकांना सर्व प्रकारच्या चांगल्या नागरी सुविधा उपलब्ध करून देणं ही नगरपालिका प्रशासनाची जबाबदारी आहे. या परिसरात येथे पुढील बाजूस एक दवाखाना आहे, तसेच लहान मुलांसाठीची बालवाडी आहे. या बालवाडीला पाठीमागील बाजूस खिडक्यासुद्धा नाहीत, बंदिस्त नाहीत, आपण हे बघू शकतो. आता आपण या परिसरातील स्वच्छतागृहाची, सार्वजनिक स्वच्छतागृहाची परिस्थिती अगदी जवळून बघणार आहोत. याबाबत मी माननीय पंतप्रधान तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना विनंती करतो की महोदय, आपण ज्या वेळेस वेगवेगळ्या शहरामध्ये दौऱ्यांसाठी जातात त्यावेळेस हा परिसर हा चांगला केला जातो व आपणास असे दाखवले जाते की सर्व ठिकाणी स्वच्छता आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, तालुक्याचे तहसीलदार तसेच संबंधित अधिकारी यांनीसुद्धा आपल्या परिसरामध्ये अशा प्रकारे इन्स्पेक्शन दौरे करणं अतिशय गरजेचं आहे. मला सांगण्यास अभिमान वाटतो की मिलिटरीमध्ये बाथरूम हे घरापेक्षाही स्वच्छ असतात. ज्यावेळेस वरिष्ठ अधिकारी आपल्या विभागामध्ये भेटीस दरम्यान जातात त्यावेळेस ते सर्वप्रथम टॉयलेट्स, बाथरूम्स, किचन्स या ठिकाणी भेट देतात. परंतु महाराष्ट्र शासन अथवा केंद्र शासन यांचे अधिकारी अशा प्रकारच्या भेटी देत नसल्यामुळे सर्वसामान्य माणसांचं आरोग्य धोक्यात येत आहे. आपण बघू शकता या सार्वजनिक शौचालयाचं मलनिस्सारण असे वरती उघड्यावर होत आहे. जर अशी परिस्थिती असेल तर राहता शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याशिवाय राहणार नाही. मी नगरपालिका प्रशासनास तसेच माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार साहेब तसेच तालुक्यातील सर्व संबंधित अधिकारी यांना मी विनंती करतो की आपण यापुढील काळामध्ये ज्यावेळेस विविध ठिकाणचा दौरा करतात त्या दौऱ्याच्या दरम्यान त्या परिसरात असलेले टॉयलेट्स, बाथरूम यांचं परीक्षण करणं अतिशय गरजेचं आहे. तसेच काही वस्तीमध्ये नागरिक कशा प्रकारे आपलं जीवन जगतात हे सुद्धा समजून घेणं अतिशय गरजेचं आहे. हे झालं तरच भारत स्वच्छ व सुंदर बनू शकतो. इतकीच माझी प्रशासनास विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.